नमस्कार मंडळी, श्रीमंत होण्याआधी दिसतात हे एकवीस लक्षणं. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीवर धन, दौलत किंवा संपत्ती, पैसा लवकरच प्राप्त होणार आहे, अपार अशी संपत्ती त्याला प्राप्त होणार आहे, म्हणजेच तो लवकरच श्रीमंत होणार आहे आणि ती त्याला प्रकृती देत असते. ते कोणते खास संकेत आहेत किंवा ते कोणते शुभ संकेत आहेत ते आज आपण जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे, किंवा ते कोणते शुभ संकेत आहेत जे आपल्याला दिसतात. कधी तुम्हाला हे शुभ संकेत जर दिसले तर तुम्ही त्यांना कधीही टाळू नका. कोणते आहेत ते शुभ संकेत जे तुमच्या जीवनामध्ये सुखसंपत्ती भरपूर असा बदल करतात आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये लवकरच येणार आहे. हिंदू धर्मामध्ये लक्ष्मी देवीला भरपूर असं मान दिला जातो आणि लक्ष्मी संपत्ती ज्याच्यावरती अपार अशी प्राप्त होते, त्याचनुसार माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ज्या घरामध्ये लोक कितीतरी उपाय करतात. अशी मान्यता आहे की ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा असते त्या घरामध्ये खूप काही शुभ संकेत मिळतात. तर चला जाणून घेऊया कोणते ते शुभ संकेत आहेत जे लक्ष्मी माता किंवा लक्ष्मी मातेचा जर आशीर्वाद तुमच्यावरती असेल तर कोणती सुखसंपत्ती तुम्हाला प्राप्त होते. एक नंबर, हातामध्ये खाज येणे. ज्या पुरुषाच्या किंवा एखाद्या महिलेच्या जर डाव्या किंवा उजव्या हातामध्ये, आता महिलेच्या जर उजव्या हातामध्ये आणि पुरुषाच्या डाव्या हातामध्ये तळहाताला जर खाज येत असेल तर हा एक शुभ संकेत मानला जातो. असं म्हटलं जातं की तुम्हाला लवकरच जीवनामध्ये धन प्राप्त होणार आहे, तुम्हाला अपार अशी संपत्ती लवकरच तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होणार आहे किंवा पैशाशी संबंधित तुमच्या समस्या ह्या दूर होणार आहेत, तुमची आर्थिक स्थिती ही मजबूत होणार आहे. नंबर दोन, शंखाचा आवाज. ज्याही व्यक्तीला शंखाचा आवाज ऐकू येत असेल सकाळी उठल्या उठल्याच, तर हा देखील जीवनामध्ये चांगला बदल घेऊन येतो. हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. हा संकेत असं सांगतो की तुमचा वाईट काळ लवकरच तुमच्या चांगल्या दिवसांमध्ये रूपांतर होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये भरपूर असा बदल होणार आहे. जीवनामध्ये तुमच्या हाती चांगले काहीतरी काम होणार आहे. नंबर तीन, जर तुम्हाला अचानकच काळ्या मुंग्याची रांगेत लाईन जर दिसली तर याचाच अर्थ समजून घ्या की तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश झालेला आहे आणि तुमच्या घरामध्ये लवकरच पैसे येणार आहेत, प्राप्त होणार आहेत. नंबर चार, जर तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या दारामध्ये जर गाय आली असेल किंवा सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला गायचे तोंड पाहायला मिळाले किंवा मुख पाहायला मिळाले तर किंवा गाय तुमच्या दारामध्ये येऊन हंबरत असेल तर याचाच अर्थ तुम्ही समजून घ्या की देवाचा आशीर्वाद समजून घ्या. किंवा ती गाय तुम्ही त्या गाईला जर एखादी चपाती किंवा एखादी पोळी खाऊन तिला जाऊ देऊ शकता. याचाच अर्थ गाय आपल्या दारातून रिकाम्या पोटी जाता कामा नये, तिला काहीतरी खाऊ घालावे. यामुळे माता लक्ष्मी स्वयं तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. नंबर पाच, तुळशीचे झाड. जर तुमच्या घरामध्ये तुळशीचे झाड खूपच दाट झाले असेल, हिरवीगार अशी तुळस झाली असेल, याचाच अर्थ तुमच्या घरामध्ये लवकरच धनसमृद्धी, लवकरच यामध्ये वाढ होणार आहे. आणि किंवा झाडू किंवा माता लक्ष्मी यांचा तर खूपच संबंध आहे. यामुळे काय होतं की सकाळी सकाळी जर तुम्हाला सकाळी झाडूच्या वेळेस किंवा झाडू लावण्याच्या वेळेस जर तुम्हाला हिरवीगार अशी तुळस चार ते पाच दिवस सलग जर तुम्हाला दिसली तर याचाच अर्थ समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. किंवा सकाळी घरातून बाहेर पडताना, ऑफिसला जाताना सलग चार ते पाच दिवस किंवा झाडू लावताना जर तुम्हाला असे हे जास्त हिरवीगार तुळस दिसली तर समजून घ्या की तुमच्या जीवनातील लवकरच कष्ट दूर होणार आहेत. माता लक्ष्मीची सदैव कृपा तुमच्यावर राहणार आहेत. किंवा प्रातःकाळी घरातून बाहेर पडताना तुम्हाला पैसे पडलेले किंवा जमिनीवरती पैसे पडलेले जर सापडलेच तर याचाच अर्थ समजून घ्या की तुमच्याकडे लवकरच भरपूर असे धन प्राप्त होणार आहे. किंवा जर तुम्हाला कपडे घालताना जर तुमच्याकडून पैसे खाली पडले, जमिनीवर पडले अचानक, तर याचा अर्थही असा होतो की तुमच्याकडे लवकरच धन प्राप्त होणार आहे. हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. नंबर आठ, जर तुमच्या मेन गेटच्या घरामध्ये म्हणजे घरामध्ये मेन गेटवरती जर तुम्हाला किंवा तुमच्या घरामध्ये जर मांजराने तिचे पिल्ले दिले असतील घरामध्ये तर हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. मंडळी, किंवा घराच्या छतावरती दे सुद्धा जर तुम्हाला एखादी महत्त्वाची गोष्ट स सापडली असेल किंवा ती तुमच्याकडून पडली असेल तर असं देखील म्हटलं जातं शास्त्रानुसार. किंवा एखादी पक्षी छतावरती काहीतरी महत्त्वाची वस्तू घेऊन आली असेल तर हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. नंबर दहा, अचानक तीन पाल जर तुम्हाला एकाच वेळेस दिसल्या तर हे देखील एक शुभ संकेत मानला जातो. महालक्ष्मीचं आगमन लवकरच तुमच्या घरामध्ये होणार आहे. किंवा एखादी पाल दुसऱ्या पालेचा पिछा करत असेल किंवा एकामागे लागली असेल तर याचाच अर्थ देखील हा एक शुभ संकेत मानला जातो. त्यानंतर तुळशीच्या झाडामध्ये जर तुम्हाला पाल दिसली तर हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. सकाळी सकाळी जर घरामध्ये घराच्या दरवाजामध्ये जर ऊस पडला असेल तो देखील एक शुभ संकेत मानला जातो. त्यानंतर नंबर बारा, माता लक्ष्मीचं वाहन आहे घुबड हा पक्षी. तर हा घुबड पक्षी जर तुम्हाला बाहेरून आल्यानंतर किंवा घरातून बाहेर पडल्यानंतर जर दिसला तर याचाच अर्थ तुमच्या घरामध्ये लवकरच महालक्ष्मीचं आगमन होणार आहे. लक्ष्मी माता लवकरच तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार आहे. अपार अशी धनसंपत्ती तुमच्याकडे येणार आहे. नंबर तेरा, त्यानंतर तुम्ही जर स्वप्नामध्ये लाल फूल पाहिले असेल तर हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. किंवा तुम्ही मंदिर पाहिले असेल स्वप्नामध्ये हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. स्वप्नामध्ये लाल साडी घातलेली एखादी महिला किंवा देवी किंवा लक्ष्मी जर तुम्हाला दिसली तर हे देखील खूप शुभ संकेत मानला जातो, कारण तुमची सफलता, तुमची प्रगती लवकरच होणार आहे. नंबर चौदा, जर तुम्हाला रस्त्यामध्ये किंवा एखादा कुत्रा किंवा कुत्रा त्याच्या तोंडामध्ये काहीतरी खाताना दिसत असेल तर हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. कुठून तरी तुम्हाला धन प्राप्त होणार आहे. नंबर पंधरा, महालक्ष्मी माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर लवकरच होणार आहे. किंवा जर तुमचे ब्रह्ममुहूर्तमध्ये जर तुमचे अचानक डोळे उघडत असतील, झोपेतून तुम्हाला जाग येत असेल तर याचाच अर्थ तुम्हाला लवकरच धन प्राप्त होणार आहे. जर सकाळी पहाटे तीन वाजेपर्यंत किंवा तीन वाजल्यापासून पहाटे पाच वाजेपर्यंत जर तुम्हाला जाग येत असेल तर हा देखील एक छान असा बदल तुमच्या जीवनामध्ये लवकरच होणार आहे किंवा महालक्ष्मीची कृपा तुमच्यावरती लवकरच होणार आहे. तुमच्या परिवारावरती लवकरच माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. नंबर सोळा, जर तुम्हाला स्वप्नामध्ये हिरवा पोपट दिसत असेल तर हा देखील एक शुभ संकेत मानला जातो.
हिरवा पोपट हा कारण आपल्या जीवनातील आर्थिक समस्या लवकर दूर करतो. माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती लवकरच होते आणि धनसंबंधित लवकरच समस्या देखील सोडल्या जातात. नंबर सतरा, जर तुम्हाला किंवा तुमच्या स्वप्नामध्ये झाड, घुबड पक्षी किंवा हत्ती किंवा पाल किंवा मोर किंवा शंख अशा वस्तू तुम्हाला जर दिसत असतील किंवा यांचा आवाज येत असेल ना, तर हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला लगेचच शंखाचा आवाज कानावरती येत असेल तर हा देखील शुभ शुभ संकेत आहे, म्हणजेच तुमचा चांगला काळ लवकरच येणार आहे तुमच्या जीवनामध्ये. याचबरोबर घरामधून बाहेर पडताना जर तुम्हाला कुत्र्याच्या तोंडामध्ये जर चपाती, पोळी काहीतरी दिसलं तर याचाच अर्थ लवकरच तुमच्या जीवनातील समस्या दूर होणार आहे. एकोणीस नंबर, शुभ कामासाठी जाताना एखाद्या किन्नरला तुम्ही एखादा रुपया किंवा काही पैसे देणे देखील शुभ मानले जाते. यांचा आशीर्वाद देखील खूपच फाय फायदेशीर आहे, लाभदायक आहे किंवा याने दिलेले पैसे देखील तुम्ही जवळ सांभाळून ठेवू शकता. यामुळे धनामध्ये लवकरच वाढ होते. नंबर वीस, घराच्या छतावरती जर कोकिळा हा पक्षी तुमच्या घरामध्ये जर बसला, वरती छतावरती बसला असेल किंवा याचबरोबर नंबर एकवीस पाहूया. जर सकाळी उठल्यानंतर लगेचच तुम्हाला नारळाचे झाड किंवा नारळ दिसले तर हा देखील एक शुभ संकेत मानला जातो की माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती लवकरच होणार आहे. तर हे सर्व ज्योतिषशास्त्रानुसार किंवा धर्मानुसार हे उपाय किंवा हे संकेत आहेत जे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. व्हिडिओ जर थोडासा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच कळवा.